थांबा थांबा जरा. भाजीपाला, भाजीपालावाला, चला भाजीपाला आणला. तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि भरपूर दिवसातून जवळपास नवीन ब्लॉग आहे, जवळपास सागरच्या हल्दीपासूनचा हा ब्लॉग आहे, त्याच्यानंतरचा हा ब्लॉग आहे. सागरच्या हल्दीला आपण फुल धमाल केली, तो ब्लॉग फुल चालला. पब्लिकची डिमांड होती का बाबा तू रेग्युलर डेली ब्लॉग करीत जा, पण डेली ब्लॉग मध्ये दाखवू काय? हा माझे टीव्हीचे रिचार्ज संपले, मग आता मी रिचार्ज कशी काय मारू? माझा मोबाईल बिघडला आहे, मग आता मी ब्लॉग कसा काय बनवू? या असं डेली ब्लॉग बनवायला आपल्याला नाही पटत. सो काहीतरी 4-5 दिवसातल्या टाकाचा. तशाच प्रतीकच्या हल्दी येतात आता, तिथं पण त्या हल्दीला तुम्हाला डान्स बघायला भेटेल. सो आज आपण 2-3 व्हिडिओची शूट करणार आहोत. अजून काय काय करणार आहोत ते आपण तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवीन. फुल मजा करू, पण मजा असो का काही असो, मी आता नाईटची ड्युटी करून आला. बाबा तू मधल्या जाऊ नको ना, कुठल्या चालला? पुरुषा गेला, मधल्याने गेला. सो माझी नाईट ड्युटी पुरी करून आलो, आता डे ड्युटी आपली माहीतच आहे तुम्हाला. चुटकीला घेऊन जायचे स्कूलला. सो आता आपण जाऊ चुटकीला पहिल्यांदा स्कूलला पोचू आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घरी येऊ. हा दाखवा, <laughs> लय सुसाट चालली का ती? <laughs> दाखवा गेली पायरी खाली, स्कूलला गेली ती. जाऊन दे आता, राहून दे, चल आता. सो चला थोडासा बाजारातला पण काम आटपून आणि घरी येऊ आणि व्हिडिओ करावला जाऊ. तुम्ही ब्लॉगमध्ये असंच बनवून राहा, तुम्हाला नवनवीन काय व्हिडिओ शूट करतो त्या तुम्हाला बघायला भेटेल. चल का चुटकी, चालू चल बॅग पटापट. तर आपल्या धनूला केले चालू ना, आता आपण निघलो स्कूलला चुटकीला पोचवाला. तसा बाबाला पोचवायला सांगितली का पोचवणार नाही, गाडीत बसून आता चाललाय मस्तपैकी वाशिन फिराला. हा का संध्याकाळी तरी आणा काम करत हा.
मी येणारच नाही घरी.
नको जाऊ. चला पोचवतो. चल चुटकी स्कूल आला. पप्पूला पप्पी दे. बस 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 बस. तुला आता पोचवायला मी आला, सोडवायला घ्यायला कोणाला सांगू? घ्यायला कोणाला बोलू? मी याव का आव्या अंकलला दोघं याव का बाबाला पाठवून द्या, आप्पा बाबाला पाठवून द्या? तुझ्यावर चॉईस आहे, चॉईस कर लवकर. कोण सांग लवकर कोण? मी जाऊ. ठीक आहे चालेल, चल मीच आहे. आव्या अंकलला घेऊन येऊ. हा ठीक आहे चालेल चल. चुटकी हाय कर.
चला जरा गाडी लावले, नॉर्मली ATM मधल्या जाऊन येतो, कारण तर युट्यूबर आहे, युट्यूबर समजून एखाद्याने पाकिट जर मारला ना, त्यांनी बघला पाकिटामध्ये रिकामा आहे, साप रिकामा बोललो, असा कसा आहे भंगार युट्यूबर आहे. काढतो थोडस पैसे येतो. यो TDC बँकेचा ATM, यो मी जातो ATM मध्ये, काढतो पैसे. त्याच्या आधी आपल्याला एक फॅन्स भेटलेले, त्यांच्या जोडीला थोडासा सेल्फी टाइम करतो आणि पैसे काढून जातो घरी. दादा पण आपले व्हिडिओ बघतात, आता त्याही पैसे काढलं ते मला देऊन जाणार आहे. हा आवाज लय कमी येतो बहुतेक, तसंच तसंच चाललो बहुतेक.
हो. हो हो, देणार आहे, धन्यवाद. चल, thank you.
चला, धन्यवाद धन्यवाद. हाच आशीर्वाद कायम ठेवा, अशीच तुझी प्रगती हो. हाच आशीर्वाद पाहिजे, अजून काय पाहिजे? आपण जस्ट टाइमपास करतोय पण पब्लिकला आवडतंय, त्यांचा पण मनोरंजन होतो, याचा आनंद मला जास्त होतो का माझ्या मुलं 2-3 चेहरी काय नवीन हसत्यात. सो आता पैसे काढू, ते पण गंभीर झालं, पैसे येत नाही वाटतंय, घाबरल्यान आलं वाटतंय. अख्ख्या दुनियाच्या ऑर्डर घेतो आणि तोंड पण दाखवी नाही. <laughs> किती पैसे काढायला आलाय? आम्ही ATMच्या काढतो रे, आम्ही कसं थोडस ATM 5000 रुपये चेक नाही, जीव दे ना कुठं जाऊ.
अरे समोरच्याने तेवढाच चेक दिला तर करतो काय त्याला?
<laughs> मग चल जाऊ का आता मी घरी, गाडी तिथं लावले,
चाललंय कुठं? थांब ना जरा, नाश्ता करू काय.
चल ना मग तिकडे खाली.
झाले नाही रे, टोकन घेतलाय ना इथं. 73 नंबर आहे, 39 चालू आहे. अजून
तुझा टोकन पुरा कर, मी येतो मग तिथपर्यंत. चल भेट घरी.
अरे आप्पा शेठ,
व्यवस्थित जरा व्यवस्थित बसत जा.
बाबा का.
चल उठ, धंद्याचा टाइम आहे ना, गपचूप कला म्हणजे लवकर चल, सामान दे. याला तुला काय वाटला, तुझा काम नाही चुक, माझा पण नाही काम चुक. याला दे काय काय पाहिजे त्या सगळा पाव पाव किलो बांध. काय सांगला, परत फोन करीत राहिलो तर परत बाजारातला दुसरा सामान सांगतील. आला लोकांना वाटतंय मोठा युट्यूबर झालाय, रील स्टार युट्यूबर. अरे गोरावणे टमाटी कांद बटाटी घ्यायला आला. घरची कामं ही करायलाच लागतात ना, तुम्ही पण करीत जा, अजिबात त्याला लाज बालगाची नाही, समजलं का? हा मोनूचा बीट बघा कसा आहे. कडक आणलाय बघा का म्हणून. गाजर लांब आहे रे. नारळ पाणी पण दे पाच, चल नारळ पाणी पटकन
काय काय पाहिजे बोल.
दे ना. हे गौरवने आलात का? चल त्या दे.
किती? पाव किलो, अर्धा किलो?
पाव पाव किलो कर, अर्धा किलो कर, चल अर्धा किलो कर, अर्धा अर्धा किलो कर सगळा. चला सामान घेतो आणि घरी व्हिडिओ करायला भेटतो. मोनू काय आता मोनूच इकडे अपॉइंटमेंट आपण नंतर करू, नंतर घेऊ मोनूला.
भाजीपाला, भाजीपालावाला. चला, भाजीपाला आणला, जास्त नाही. त्या दाखवायचं रॉयल गाडी घेऊन फिरायची, याव त्याव खोटा नाटा दाखवायचा त्याने. आहे ते आहे. सगळी टमाटी कारली घोसाली सगळी आहेत. सो माझा भाजीपाला आणून द्यायचा काम झाला, म्हणजे घरातला माझा काम झाला सगळा, पोरगीला पोचवली. आता माझा राहिला आहे. आता माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर मी आराम करू शकतो, एक तर मी व्हिडिओ बनवू शकतो. मग त्याच्याऐवजी मी ना आवड निवडतो पहिल्यांदा, आराम नंतर करू. पहिल्यांदा आपली आवड काय आहे? व्हिडिओ. तर व्हिडिओची आपण शूटिंग करू. आईला सांगलेल मी तयारी करायला, तिने काय केली नसेल तर तिला आपण डावलू. आता सध्या आवयांच्याकडे जाऊ, तिथं पोरा असतील तर त्यांच्या जोडीला एक दोन व्हिडिओ बनवू, नाही तर बाजारात जाऊ, बाजारातली व्हिडिओ बनवू. असंच त्याच्यानंतर काय होईल ते तुम्हाला मी सांगतो, तुम्ही असंच ब्लॉग बघत राहा. चला तर आता आपण टरबम जेवला, आता प्लांटवर जाऊ जरा, काय चालू आहे आव्याचा बघू. मस्त चकाचक त्या दिवशी गाडी धुतली तर जरा बरं वाटतंय, फ्रेश एकदम. जवळ राहुनी दूर दूर तू. सायली एवढी चांगली ऍक्टर आहे बहीण, आणि तिला काहीतरी ट्यूमर आहे. चलो तर भेटू आता आव्यांच्याकडं.
Hello hello
थांबा थांबा जरा, ही आपली रेग्युलरची मंडळी आहे. कोणी जरी व्हिडिओला नसलं तरी पण हे बजेट 24 तास तत्पर असतात, कधी पण रेडी असतात व्हिडिओ बनवायला.
मा
सगळी चला बाय बाय. चला बॅट बॉल खेळायला येतो का हार्दिक?
हा येऊ का?
नको मग पप्पाच ठोमकवेल.
पप्पा आलाय.
नको गेलाय तर मग ठोमकवेल धरून. चल बाय. तो कुठे बारक्या?
बाय.
झोपलाय का? तो नाही यांचा बारक्या आहे का अजून?
बाय. पप्पा ती वहिनीच्या कुत्र्याची व्हिडिओ ती वारी आहे.
नाही चालली रे ती.
हा
वहिनीचा कुत्रा नाही आता चालत वाटतंय.
कशी हसत ती?
हो बाय बाय.
तो दसऱ्या दसऱ्या
लावणी परत आली तू? कधी आली?
सकाळी 11-12ला, म्हणजे 10-11ला आली असेल दसऱ्याचा.
चला चला, गाडीच्या पुढे जास्त नाही यायचा का?
हा चालेल. Bye bye bye
चला bye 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 bye. हे मेंबर आपले आहेत ना, हे रेग्युलर मेंबर असतात, कधी पण तत्पर म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ बनवायला. कोणी असला नसला तरी पण लगेच <laughs> बरा वाटतंय जरा. तरी एक बिल्डर आमचा झोपला आहे, तो बिल्डर बघाल ना तुम्ही येडा होऊन जाल. नाही तर तो सगळ्यात पुरा असतो आप्पा आप्पा करीत. गाव बघून घ्या आमचा नॉर्मल.
जवळ राहुनी दूर दूर तू, दोन किनारे आपण दोघे. हॅलो, 2 मिनिटं रावायच्या प्लांटवर.
काहीतरी असं कार्यक्रम चालू आहे.
बॅट घेतली नाही, कार्यक्रम नाही. हवे साईट मागून ठेवले, व्हिडिओ साठी मागवलं का रे? हे काय आहे लोदे पोदे. अरे आज तुझी खबर खरी होती,
कशी होती खबर?
एक नंबर खबर होती. थांब ना जरा, ढोसकू दे ना, एवढ्या पॉट बघ ना.
ते जायला फ्लॅट आहे बघ ना.
व्हिडिओ जर 1 मिनिट चालू ठेवली तर हवे डायरेक्ट जागेवर खलास होईल.
ठीक आहे, आला.
त्याला आता संजयने आतमध्ये घातल्या पाठ.
सो घे घे घे, ताली घे, ताली घे.
याला नाही बोट, त्याला माहित आहे. इसको नाही पेट.
वो नाही शेट ऐसा. सो आता आपण थोड्या टायमात जरा व्हिडिओ बनवणार आहे. आवे बिव आता गेल्यावर सगळी जण शॉर्ट व्हिडिओ एखाद बनवू ना.
इंस्टाग्राम मध्ये
इंस्टाग्राम व्हिडिओ, इंस्टाग्रामची व्हिडिओ माहिती आहे ना, तो दारू पिला के वो व्हिडिओ बनाने की अभी. तर भेटू आता तुम्हाला व्हिडिओ करताना.
काय बोललो?
सो तुम्हाला आता एक रॉयल माणूस दाखवतो आपल्या इथला.
सांग, जमिनीचा पैसे खाऊन नाही बहिणी ग, शुक्रचंड असतावा घ्या ग, अगं जगदीश गेला मरून, स्वामी सांगा माझी तत्ता, स्वामी सुप्रिया एक अगं केला निसा थांबलावली मानवान.
कसा आहे आवाज? त्याला बोलू नाही इकडे मग तिथे रस्त्यावर ना बोलू त्याला, रस्त्यावर ना बोलू.
तुम्ही आता नुकताच जो सिंगर ऐकला तो महाराष्ट्राचा बुलंद आवाज आहे आमचा खानिवलीचा सुक्रिया नाना. जवळच्या काही शूटिंग घेतली नाही त्याची, मुद्दाम घेतली नाही, कारण तर लफडा नको निसतात.
सगळं सगळं पुरस्कार जिंकलाय. व्हिडिओ बनवायला कोण नाही तर आम्ही बसला देव देव करीत, कोण येतो कोण येतो.
आहे का कोणी माणूस असेल ना आपल्याला शूटर तर पाठवून द्या. आमचा भिवंडी नंबर 1 कॅमेरे पण कॉलेजला गेलाय. आता तो कॉलेजला गेला का तो तिथलाच पोऱ्या होतो, तो कधी येईल याची काही गॅरंटी नाही.
आणि एक याचा अकॅडमीचा पुऱ्या होतो.
नाही एका अकॅडमीचा पोऱ्या होतो. सो त्याच्यामुळं आता 2 मेंबर आम्हाला कमी आहेत. कोणी मोकाट असतील आमच्यासारखं तर या आम्हाला व्हिजिट द्या.
आला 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 आला, एक मोकाट आलाय तो, एक मोकाट आला शूटिंग करायला.
आला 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 आला, चला एक आला एक आला एक आला एक आला मोकाट. ये लवकर करे पलाला काय, हा ये लवकर ये.
पला.
हा इथं बघून आम्ही आनंदी झालतो ना, रिटर्न गेला. नानी काय म्हणते हो बाकी?
काय नाही रे लेका, काय.
सरल्यावाले आई
कधी खाऊ आणलाय?
खजूर.
खजूर बघला खाऊ आणला. ही आमची सरल्यावाली आई जी अख्ख्या महाराष्ट्रात गाजली, जवळपास तिची व्हिडिओ 2.5 करोड लोकांनी बघितले. ती आता आपल्याला खरंच खजूर घेऊन आले. खजूर खावा, बस झाला, नको नाला लागला आता.
एनर्जी
यायचा भिवंडी मन कॅमेरामॅन ढोसकू का तुला? एक तास झाला घरी आलाय, चांगला बोलतो भाकर खाता बोलतो ना, मी उपाशी आहे अजून.
आता सांग कोणी येऊ नका भेटला आमचा कॅमेरामॅन. आता नका कोणी भेटला. गौसून आणला.
भेटला कॅमेरामॅन. कॅमेरामॅन भेटलेले
कच्या पोरींच्या मागं होता माहित नाही, आणला गौसून.
आणलाय कसं नाही ना?
पुढच्या मागे पोरच नाही तर काय कोणच्या मागे जाऊ?
नाही मग तू ब्लॉग मध्ये सांगतो का व्यथा मांडतो का कसं काय?
नाही, असं काहीच नाही आपला.
न म्हणजे काय रे
चापट मारीन, दिसू दिसू पण नको, दिसू पण टंगऱ्या साप.
न म्हणजे ज्या आहेत त्या
नाही तर फ्रेंड आहेत आपला.
काय रे
फ्रेंड्स आहे, फ्रेंड्स फ्रेंड्स
असा काही नाही आपला,
काय रे,
आहेत त्याच्या.
मनात पापच नाही आपल्या काही.
जाऊ दे, नसतील पण पाप मन पाय घेऊन आहे त्याचा, मन त्याचा मनगटात मावल
मनाचा ना अंगाचं वजन गेला तर सेम होईल.
सेमच आहे. चला तर आता कॅमेरामॅन आलाय, ते एक शूटिंग करून घ्या.
Let's go. घेतला ना त्याला रोहित शर्माने फोन.
पण रोहित शर्मा
रोहित शर्मा घेतलाय,
रोहित शर्मा मुंबई इंडियन्स मध्ये घेतला त्याला.
रिटायरमेंट घेतली त्यांनी, तो बोलतो तू केली पोऱ्याला ना रोहित शर्माला, त्यामुळे मला घेतलंय.
तुला घेतलाय, बरं आहे. बोलायला शब्द ठेवला नाही म्हणा, फुपाटा लागलाय
माझ्याकडे बोलायला शब्द आहे पण त्याला राग येईल.
काय. सो जाऊ दे, राग येई नको, परत राग आला तर कॅमेरा बंद करील ना, घरी निघून जाईल.
हे बाब्या कुठे? बाब्या कुठे
बाबाला
अकॅडमीला गेला वाटते.
आला नाही का तू? अरे तू अकॅडमी जाऊन मतलब काय झालं वाटलं तर घरी झोपतो.
आला असेल.
जातो 5ला 10ला घरी. अकॅडमीला धावतो का चिन्ह राहतो कधी काय माहित.
चला आता बाब्या याची वाट बघू, नाही तर बाब्या याच्या आधी आपली शूटिंग आटपून घेऊ. सो चला आता आम्ही फिल्टर प्लॅनला आलो आव्याच्या, आपल्याला हे विकून टाकायचे. बघतो बघ कसा विकून टाकायचे नाही, इथं आपल्याला एक शूटिंग करायची. सो आम्ही आता शूटिंग कशी करतो,
शूटिंग मध्ये इकायचं ना, रिअल मध्ये नाही इकायचं.
हा नाही तर त्याच्यावर फोन यायला लागतील तुला, 82 86 83 80 86.
हा वाटवला नंबर.
सो बघू लाईक्स आल्या स्टोरीला 200 लाईक. अरे स्टोरी नाही, व्हिडिओला लाईक करा. सो चला आता बघू.
व्हिडिओ बघा, माझ्या भावाला पुढे घेऊन चला, नाही तो लय मारे सगळ्यांना.
सो अमोल थोडीशी धुरा तू सांभाळ, थोडासा आमची शूटिंग घे, आम्ही शूटिंग कशी करतो ती बघा नॉर्मल का.
काय नाही, आज मी सांभाळतो ते तुझी काय दुरा सांभाळतो.
पापा
चुकला नाही काही चुकून.
ते बोलू पण नको चुकला तरी
बोलत नाही, इथून वाईट अँगल, इथून घे, अँगल
अरे आप्पा दोन वेळा दुकानात पैसे आलो.
ते कट कर. ये जवळच्या पापाने एकदा शूटिंग घेतली माहिती आहे ना, हा पापाने विषय एकदा शूटिंग घेतली, विषय क्लोज.
विषय क्लोज.
एकदम एकदम स्लो घे, म्हणजे एवढा पाठ त्याचा तेवढाच पाठ. हा?
अरे आप्पा, दोन वेळा जुगारात पैसे आलो.
अरे जरा जोरात बोल ना आव्या, त्याच्यात कसा आवाज आहे?
आवाज घे ना.
बोलतो बोलतो चालेल.
अरे आप्पा, दोन वेळा जुगारात पैसे आलो.
इथून घे.
ते अँगल येणारच आहे पैसे सांगितलं मी साधारण तो काढण्याच्या
अरे ना
काय कशाला ना
नॉर्मली मला घे,
बरोबर आहे ना आपण असं
घे ना, हा घे ना, मी अशी ऍक्टिंग करतो ना.
बोला.
अरे आप्पा, दोन वेळा जुगारात पैसे आलो.
मग खेळतो का लाथ मारायला?
तुम्ही सांगणार ना.
बोलू का माझा डायलॉग बोलू? चल ओके डन केले.
केले का रे? असे 3 नंबरच्या आकड्यावर माझा पिंडात लावून टाका. बरोबर नाही बोलला? नाही.
फिल्टर प्लॅन लावून टाकतो मध्ये.
फिल्टर प्लॅन
घे ना आता, घे ना.
आता किती टाइम होतो तो? चल करणार तू चालू.
घे ना तू.
ओके बोलायचं ना, चालू केलं ओके बोलायचं समजेल.
ओके तर बोल ना,
बोलते नंतर चालू.
असाच होतो.
असा ठेवतो.
घे चल.
चली का चालू नाही? हा हो हो करी करी तो.
केली
थांब जरा, मला डायलॉग काय बोलायचं? हा शेठ, 3 नंबरच्या याच्यावर फिल्टर प्लॅन.
Filter plan.
हा शेठ,
3 नंबरच्या आकड्यावर माझा फिल्टर प्लॅन लावून टाका.
घे.
हा शेठ, 3 नंबरच्या आकडा माझा फिल्टर प्लॅन लावून टाका. हा बरोबर ना? नाही नाही बघू.
सगळा कांदा कर बघ.
हा या.
तो चला, अशीच आमची शूट आता चालूच राहणार आहे. अख्खा काही दाखवीत राहत नाही. ही शूट झाल्यानंतर आम्ही बाजारात पण एक शूट करणार आहोत. जाता ना नक्की ना?
100% बाबा ठीक आहे पण
आणि तिकडे आपण समोशाची व्हिडिओ बनवणार आहोत. ती व्हिडिओ बनवून झाली का नंतर क्रिकेट बिकेट काहीतरी नॉर्मल केलो, पण क्रिकेटचा सेपरेट ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्या आधीच आता जेवायला पण लागेल, ते आपण जेवण पण करून घेऊ.
काही नाही बघत घे.
अयो वाकरा मोबाईल दिला का वाकरा तो साला चापरे बक्का बाबा. अमोल तुझा एक शेवटला शॉट आहे, फक्त काय कर माहिती आहे का, एक कोट आण ना, लगीन तर करायचंच आहे ना, कोट आता शिवून ठेव ना.
कुठला आहे ना आता तुला
कोट काय अमोल यार, असं नको ना करू.
शिवायला ना
ह्यो आपला अंपायर आणि ह्यो आमचा फिल्टर प्लॅन. ऑर्डर करा, नंबर आहे 82 86 83 80 86, बरोबर ना?
नंबर मी नाही.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे. नंबर फुल व्हायरल करून टाका. आव्याचा नंबर आहे. ओ लो, मला मी सांगत होतो मला नंबर देतो तर बोलतो काय नाही बोलतो.
मला लागल बोलतो तो.
VIP माणसाला VIP number लागतो.
तर VIP number आता VIP करून टाका, फिट फोन करायला ऑर्डर करा. लग्न सीझन असेल ना, लग्न कार्य काय असतील ना, तर आजूबाजूच्या परिसरातलं तुम्हाला तर माहिती आहे मी कुठला, मी कासण्या गावचा आहे. सो खानिवली, वडवली, अजून कुठला रे, सानापाली, कासना.
सानापाली वासे.
वर्ल्ड भारतात सगळीकडे ऑर्डर स्वीकारली जाईल.
सो लग्न कार्य आलं काय असेल तर ऑर्डर करू शकता बिंदास. त्यासाठी तुम्हाला हे बघा, पटकन लिहून घ्या आणि कॉल करा.
व्हिडिओ स्टॉप. अरे अप्पा दोन वेळा तुला लागलो.
पण तिसऱ्यांदा माणूस जिंकतो.
कोण बोलला असं?
मी बोलतो ना, माझी उलट्या हाताची एका.
द्यावा कान पडेल.
सो मित्रांनो, आताच आम्ही शूट केली, ती तुम्ही तर बघितलीच असेल. आणि शूट केला आणि एंडिंगचा पार्ट राहिला नाही. एक माणूस आम्हाला पाहिजे होता आणि देवासारखा देवा भाऊजी आमची इकडे आले, आमचे भाऊजी आले आणि त्यांनी शटर धरला, त्याच्यामुळे तो आमची एक व्हिडिओची शूट झाली. तर धन्यवाद भाऊजी.
भाऊजींचा काय रोल असेल तर द्यायला लागेल.
रोज लगेच त्यांना भाऊजींना दंडा मागवलाय ना बाई, जाग्यावर दंडा, नुसता शटर धराचा दंडा बने असं नाही. तो भाऊजी जास्त मनावर घेऊ नका. चला तर आपण ना काय करू माहिती आहे का, इथली व्हिडिओ झालेली आहे, आपण वाशिंदला एक व्हिडिओ बनवणार आहे, तिची पण शूट करू आणि नंतर तुम्हाला दुसऱ्या प्रोग्रामसाठी भेटू. कारण तर वाशिंदमध्ये अजून काय करायचे,
तीन कामं आहेत, तीन कामं आहेत वाशिमला आपल्याला. पहिली शूटिंग, दुसरी चुटकीला आणायला, तिसरा पाणी टाकायचं
तिसरं पाणी आम्हाला. कुठली पण गोष्ट बोलताना ना
आणि चौथी पोतदारी इथं करायची, छोट्या दोन कपडे घ्यायचे.
कपडे घ्यायचे. ओके झाला. काय पण बोलत असताना ना जरा जोरात बोलत, लाईट आवाज कडक असा, म्हणजे कसा आवाज वाढत आला.
माझा सॉफ्ट आवाज नाही एकदम.
कोणचा तुझा? भेटू आता नंतर. तो चला आता आपला निघला, आता चुटकीला आणाला, चुटकीला आणता आणता अजून बघू काय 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 आता तो वाशिंदचा करून घ्याव.
चला रे.
तोंड सोड पहिले, तोंड सोडल्यावर आवाज येईल ना, मी काळा पडणार रे का? मी कालाच आहे. बाटला बाटला आईस बाटला काय बाटला टाकायला चाललोय तिकडून जाताना.
आणि ही जागा इकाची आहे का आपली एकटी?
हा
ही आपली अख्खी जागा इकाची.
अखिला ज्यांची असेल ती कमी नाही का कमेंट मध्ये शिवाय करू आपण वाशिंदला एक शूट करू, बघू जमला तर. यांची लपडी आहे का रे सध्या?
काय माहिती.
मला येतो तू वाणी बोल, ती कुठलं काली बिल ती बोल
काले बिंदी काले कुर्ते घालून आली ती गुंडियावर भेटणार तुझ्या गटीशी.
जोरात.
ओले ओले आणि तर माझ्या पाठीमातीशी
आवाज टाल्या टाल्या टाल्या.
आवाज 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 पाचचा पायतान घाली आवाज. सो चला मित्रांनो, आजचा दिवस आपण भरपूर एन्जॉय केला. ज्या ज्या केला व्हिडिओ बनवली, काय काय केला, तो अख्खा दिवस आपण लोटला. आता हे सगळे आम्ही आता बॅटबॉल खेळणार आहे. याचा ब्लॉग आम्हाला कधी बनवायचे, उद्या बनवायचे, त्याच्यामुळं आता इथंच ब्लॉगचा, ह्या ब्लॉगचा एंड करतो. तर उद्याचा ब्लॉग बघासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. निलेश दादाचा पोरगा आलाय, त्याला आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये घ्यायचा होता, उद्याच्या ब्लॉगमध्ये घ्यायचा होता, पण तो उद्या काही त्याला याला जमणार नाही. नाही जमणार ना, नाही जमणार. त्याला बोलतो मम्मी मारील, तेवढ्या लांब बोलतो मम्मी मारेल. तर मग त्याच्यामुळं त्याला मी आताच सांगितलं, तू थांब इथं थोडं वेळ, तुझ्या ह्या ब्लॉगमध्ये तुला मी टाकतो. सो आपल्याला इथं ब्लॉगचा एंड करायचे. तिकडे बघू, तिकडे बघ, ब्लॉगचा इथं एंड करायचे. सांग चॅनल सबस्क्राईब करा म्हणून बोल.
चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.
ट्याव ट्याव. चला bye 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 bye.
Bye bye.
<laughs>